नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन समिती निवड लोकशाही पद्धतीने गुप्त मतदानाने शांततेत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून केंद्रप्रमुख शहाजी पाटील यांनी काम पाहिले. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शंकर घुगरे यांची गुप्त मतदानाने एकमताने निवड झाली. घुगरे यांना चार, मंगेश काबरे यांना तीन तर वासिक हजारी यांना दोन मते पडली. उपाध्यक्षपदी सन्मती लोंढे यांना सहा व दीपाली झांबरे यांना तीन मते मिळाली. यामध्ये लोंढे या तीन मतांनी विजयी झाल्या. शाळा व्यवस्थापन समिती निवडण्यासाठी ज्यांचे पाल्य या शाळेत नाहीत अशा मंडळींनी दबाव तंत्राचा वापर करून घुसखोरीचा प्रयत्न केला होता. पण सुज्ञ पालकांनी आक्रमक भूमिका घेत नियमानुसार ज्यांचे पाल्य या शाळेत शिकतात त्यांच्यातीलच पालकांची नियुक्ती व्हावी यासाठी संघर्षात्मक मोट बांधली होती. त्यामुळे राजकीय दबाव झुगारून पालकांनी एकजूट दाखवत योग्य निर्णय घेतला. शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठनसाठी निवड होऊन प्रत्येक वर्गात गुप्त मतदान पद्धतीने निवडी शांततेत पार पडल्या. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे नूतन सदस्य पुढीलप्रमाणे: वासिक हजारी, सलमा हजारी, सन्मती लोंढे, सुजाता तराळ, शुभांगी तराळ, शंकर घुगरे, मंगेश कांबरे, दीपाली झांबरे, मधुरा नलवडे, शिक्षणतज्ज्ञ तेजस्विनी भोसले, शिक्षक प्रतिनिधी राजेश कुमार जाधव यांची निवड झाली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सरपंच कस्तुरी पाटील, केंद्रप्रमुख शहाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक बाळासाहेब कोठावळे, महेश बन्ने, वैशाली कुंभार, शबनम जमादार, रिजवाना नदाफ, सविता कांबळे, स्वाती देसाई आदी उपस्थित होते.